नमस्कार, मी Sushil Sopan Londhe, Indrayani agri care and consultancy centre, Bhalwani. बऱ्याच वेळा आपण पाहिलं तर बेसल डोस निवडायच्या वेळेस शेतकऱ्यांच्या मनात संभ्रम असतो की कोणत्या पिकाला कोणता बेसल डोस आणि किती प्रमाणात टाकायचा. त्याबद्दल आज आपण थोडक्यात माहिती करून घेऊ. आज आपण कलिंगड या पिकासाठी बेसल डोस भरतोय. आपण बेसल डोसविषयी थोडी बेसिक माहिती पाहिली तर 17 इसेन्शियल न्यूट्रिएंट्स म्हणजे मूलभूत अन्नद्रव्ये हे कोणत्याही पिकाला त्याच्या वाढीच्या पूर्ण कालावधीत गरजेचे असतात. त्यापैकी 3 महत्त्वाचे अन्नद्रव्ये ते म्हणजे NPK, नत्र, स्फुरद आणि पालाश, त्यांची गरज मोठ्या प्रमाणात भासते. त्याच्यानंतर दुय्यम अन्नद्रव्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर याची त्याच्यापेक्षा थोड्या कमी प्रमाणात गरज भासते. आणि त्याच्यानंतर जे मायक्रोन्युट्रिएंट असतात, जे की फेरस असेल, बोरॉन असेल, झिंक असेल, मॉलिब्डेनम, निकेल, कॉपर या प्रकारच्या मायक्रोन्युट्रिएंटची गरज त्याच्यापेक्षा सूक्ष्म प्रमाणात भासते, म्हणून त्याला सूक्ष्म अन्नद्रव्य असे म्हणतात. तर सुरुवात करताना आपण त्याच्याबद्दल अशी माहिती पाहू की हे जे NPK असतात ते बऱ्याच वेळा शेतकरी एका सगळ्या कंपन्यांचे, जसं की 10-26 असेल, 8-21 असेल, 12-32 असेल, 20-20-0 असेल, 28-28, 24-24 या सगळ्याची एक एक गोणी घेतात आणि टाकतात की त्याच्याच करून 10 गोण्या करून टाकतात. असं न करता आपल्याला ज्या पिकाच्या गरजेनुसार जर 50 किलो नत्र, 50 किलो स्फुरद आणि 50 किलो पालाश याची गरज असेल तर कोणत्याही एका कंपनीचं त्या संतुलित प्रमाणात आपण खतं घेणार आहेत. जसं की आपण आता महाधन कंपनीचं हे 8-21-21 घेतलंय, याऐवजी आपण 10-26 घेऊ शकतो किंवा 12-32 घेऊ शकतो. आपण 8-21 घेण्यामागचा उद्देश असा की आपण त्याच्यात सल्फेट फॉर्ममधले काही मायक्रोन्युट्रिएंट मिक्स करणार आहेत, त्याचं फिक्सेशन कमीत कमी व्हावं म्हणून आपण 8-21ची निवड केली. ही 8-21 मध्ये 8% नत्र, 21% स्फुरद आणि 21% पालाश हे घटक येतात. त्यानंतर आपण ही जय किसान या कंपनीची सुपर दाणेदार ही एक गोणी घेतली की त्याच्यामध्ये फॉस्फरसचं प्रमाण जास्त आहे. त्याच्यानंतर आपण पोटॅशचा सोर्स म्हणून हे KMB हे नर्मदा फर्टिलायझरचं नर्मद्याचं बायो पोटॅश हे आपण त्यात खत घेतले. हे झाले NPK. त्याच्यानंतर आपण दुय्यम अन्नद्रव्यात कॅल्शियमचा सोर्स म्हणून एक भुगरो म्हणून बोन मिल येतं, त्यात कॅल्शियम आणि फॉस्फरस हे मुबलक प्रमाणात असतं. हे कॅल्शियम आणि फॉस्फरसचा सोर्स म्हणून हे बोन मिल भुगरो कंपनी, ग्रोटेक कंपनीचं भुगरो या नावाने आपण घेतले. त्याच्यानंतर एक सल्फर आणि झिंकचा सोर्स म्हणून टेक्नोझेड हे आपण यात टाकणार आहे. याच्या NPK आणि दुय्यम अन्नद्रव्य झाल्यानंतर आपण मायक्रोन्युट्रिएंटचा सोर्स म्हणून ही ग्रोटेक कंपनीची ग्रो न्यूट्रिका या किटचा वापर केलेला आहे. त्यात आपल्याला 5 किलोचं फेरस सल्फेट भेटतं. त्याच्यानंतर हे मिक्स मायक्रोन्युट्रिएंट त्यात 5 किलो येतात. त्यानंतर हे मॅग्नेशियम सल्फेट 10 किलो येतं.
5 किलो तरी.
एक सल्फेट फॉर्म खतं हे NPK खताबरोबर रिॲक्शन करून त्याचं फिक्सेशन करू नये म्हणून हा त्यांनी मायक्रोरायझा आणि NPKचे जीवाणू दिलेले आहेत, जेणेकरून जमिनीत पडलेले खतं आणि चालूमध्ये झालेले फिक्सेशन हे बॉन्ड तोडून हे खतं परत पिकाला उपलब्ध होतील. त्यातच हे मॅंगनीज सल्फेट हे 2 किलो त्यांनी दिलेलं आहे. त्याच बेसल डोसमध्ये 40 किलो आपण निंबोळी घेतोय. या निंबोळीचा फायदा आहे ऑर्गॅनिक मॅन्युअर, सूत्रकृमींपासून म्हणजे नेमॅटोडपासून पिकाचं संरक्षण, त्याचबरोबर झायटॉनिक यम हा आपण नामांकित मार्केटमध्ये मायक्रोरायझ आहे, तो 4 किलो घेतोय. पीक अगदी 60 ते 70 दिवसात निघणारं पीक आहे आणि 60 ते 70 दिवसात आपल्याला NPK त्याचबरोबर कॅल्शियम, बोरॉन आणि इतर ज्या तयारी करायच्या राहतात त्याबरोबर बरेचसं काही कधी कधी मायक्रोन्युट्रिएंट आणि इतर अन्नद्रव्ये कमतरता पडू शकते किंवा आपल्याला टाकायचं राहू शकतं, म्हणून आपण हा बेसल डोस गेली 3 वर्षापासून प्रॅक्टिकली वापरून पाहतोय. याचा फायदा असा झाला की आपण पाऊण एकर किंवा एक पाऊण ते एक एकरात एक 5 ते 6 हजार रोपात एक 30 टनाच्या वरती आपण या बेसल डोसच्या आधारे आणि काही नियोजनांच्या आधारे उत्पादन त्याचं 30 टनाच्या पुढे नेण्यास शक्य झाले. आपल्याबरोबर महेश रोखले हे एक शेतकरी आहेत की त्यांच्या शेतामध्ये ह्या क्षेत्रात आपण गेली 3 वर्षापासून ह्या बेसल डोस आणि काही नियोजन याच्या आधारे काही व्हरायटी बदलत सुरुवातीला आपण सिम्बा व्हरायटी घेतली होती. मागच्या वर्षी व्यंकट व्हरायटी आपण या ठिकाणी प्लांटेशन केलं होतं. ह्या वर्षी त्यांनी व्यंकट या व्हरायटीला प्रेफरन्स दिला, कारण की त्याचं उत्पन्न आणि सेटिंगला आणि नंतर फळाचे क्रॅकिंग वगैरे फार कमी जाणवले. त्यांच्या तोंडून आपण ऐकून घेऊ की मागच्या वर्षी किती त्यांनी रोपं लावले होते आणि त्यांचं किती उत्पन्न निघले.
मी मागच्या वर्षी 30 गुंठे रानात 4200 रोपं लावली होती आणि मला त्याचं उत्पादन आहे ना 30 टनापर्यंत निघलेलं आहे. एक नंबरचा माल 30 टन निघलेला आहे आणि बाकीचं राहिलेलं आणखी एक 5 टन माल असा बारीक 1 किलोच्या आसपासचा.
म्हणजे व्यापाऱ्यांनी डायरेक्ट नेलेला माल 5 किलोच्या प्लस व्यापाऱ्यांनी उचललेला माल हा त्यांचा 30 टनाच्या वरती निघलाय आणि त्याच्यानंतर गुंठ्याला 1 टन माल आपण या क्षेत्रात काढलाय.
गुंठ्याला 1 टन भर माल,
आणि त्याच्यानंतर 5 किलोच्या पेक्षा ह्याही वर्षी आपण हा बेसल डोस आणि यापुढील नियोजन हे 10-10 दिवसाच्या अंतराने आपण प्रसिद्ध करू आणि दादा त्याच जोमाने काम करतील आणि मन लावून यावर्षी आपण किती आहेत यावर्षी रोप?
यावर्षी 6000 आहेत.
यावर्षी 6000 रोपं आहेत. 35 टनाच्या वरती आपण काढण्याचा प्रयत्न करू. त्याच्याबद्दल दादांना Indrayani agri care and consultancy सेंटरतर्फे पुढील भविष्य वाटचालीसाठी शुभेच्छा. धन्यवाद.